कात्रज डेअरीने गाय आणि म्हशीच्या दुधाच्या दरामध्ये 2 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. पुणे जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. नवीन दरवाढ 11 जानेवारीपासून लागू होणार आहेत. नव्या दरानुसार गाईच्या दुधाचा प्रति लिटरचा दर 37 रुपये तर म्हशीच्या दुधाचा दर 48 रुपये राहणार आहे. गेल्या महिन्यात दुधाच्या दरामध्ये वाढ करण्यासाठी पुण्यामध्ये बैठक घेण्यात आली होती. या बैठकीमध्ये दुधाच्या दरात 2 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर खाजगी दूध व्यावसायिकांनी त्याची तत्काळ अंमलबजावणी केली होती. कात्रजने नवीन दरवाढ अद्यापपर्यंत लागू केली नव्हती. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये नवीन दरवाढ लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतातील दूध पावडरला मोठी मागणी आली आहे. त्याची पूर्तता करण्यासाठी दूध पावडर तयार करणारे उत्पादक शेतकऱ्यांकडून चढ्या दराने दुधाची खरेदी करत आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दरामध्ये वाढ करून देण्यासाठी ही दरवाढ करण्यात आली आहे.